नमस्कार मित्रांनो, ग्रीकमधल्या मॅसेडोनियाचा राजा जगजेता अलेक्झांडर the great जेव्हा युद्धाला निघाला तेव्हा त्याने अनेक देश जिंकत तो भारतात आला. येताना इजिप्त, इराक, इराण, अफगाणिस्तान, पाकिस्तानचा भूप्रदेश आणि भारतात प्रवेश करायच्या अगोदर पाकिस्तान जो पूर्वी भारताचा भाग होता त्या ठिकाणी एका हिंदू राजाला त्याने हरवलं आणि त्या राजाला त्याने सन्मानाने परत त्याच्या राज्याकडे पाठवलं. ह्या दरम्यान 7 वर्षाचा काळ निघून गेल्यामुळे सगळे सैनिक कंटाळले आणि त्यांना देशाची आठवण यायला लागली, मुलं बाळांची आठवण यायला लागली आणि त्यांनी राजाला परत फिरायला सांगितले. पण जगजेता सिकंदरला जग जिंकायचं असल्यामुळे तो परत फिरायला तयार नव्हता. पण त्याने आपल्या सैनिक आणि बाकी अधिकाऱ्यांच्या सल्ल्याने तो परत निघाला आणि सिंध प्रांतातून जात असताना तो तैग्रिस युफ्रेटिस ह्या बॅबिलोनमधल्या प्रदेशात म्हणजे आजच्या इराकमधल्या भागात त्याचा मृत्यू झाला. त्यावेळेस त्याचे दोघं हात स्मशानभूमीकडे नेत असताना उघडे होते आणि ते असं सांगत होते की मी सगळं जग जिंकलं, पण माझ्या हातात आज काही शिल्लक राहिलं नाही, की मी जाताना काही घेऊन गेलो नाही. नमस्कार.